गंगापूरच्या अहिल्यादेवी स्मारकाला भूमिपुत्र संतोष कराळे यांची भेट. गंगापूर शहरातील अहिल्यादेवी स्मारक इथं मुंबई येथील शासकीय धोरण सल्लागार आणि राजकीय रणनीतिकार गंगापूरचे भूमिपुत्र संतोष कराळे पाटील यांनी भेट दिली आहे. या भेटीदरम्यान राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब तोगे यांनी त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संतोष कराळे यांनी राजे यशवंतराव होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमास माजी नगरसेवक नईम मंसुरी, माजी नगराध्यक्ष संदीप दारुंटे, इलेक्ट्रिक इंजिनियर प्रभाकर दादा जाधव, शिवव्याख्याते सरदार वाबळे, कवी जे. के. राऊत, सामाजिक कार्यकर्ते सादिक शेख आणि पृथ्वीराज तोगे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी संतोष कराळे यांच्या समाजकार्य आणि राजकीय रणनीतीतील योगदानाचं कौतुक करत गंगापूरकर भूमिपुत्र म्हणून अभिमान व्यक्त केला.
यशवंतराव होळकर राज्य प्रतिष्ठानच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. नानांनी या ठिकाणी गंगापूर भूषण म्हटलं जातं, त्याचबरोबर हे राजनैतिक सल्लागार, त्याचबरोबर रणनीतिकार आणि विविध व्यवसायाच्या लोकांना संधी उपलब्ध करून देतं आणि त्याचा एक नवीन त्यांना कुठेतरी व्ह्यू देणं आणि त्या लोकांना व्यवसायामधून पुढे आणणं असाही सल्ला संतोष भाऊ नेहमी देत असतात. गंगापूरच्या सगळ्याच लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. नुकत्याच त्यांनी दीपोत्सव हा कार्यक्रम गंगापूरमध्ये अतिशय उत्कृष्टरित्या आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये मराठी इंडस्ट्रीमधले आणि हिंदी इंडस्ट्रीमधले अनेक सेलिब्रिटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बोलावले. त्यांची सरबराई करताना तर म्हणजे अनेक नाकीनऊ आले, परंतु गंगापूरवासियांचं प्रेम आणि संतोष भाऊच्या त्यांचं असलेलं हृदयांचं त्यांचं मैत्री आणि म्हणून या लोकांनी संध्याकाळचे 6 ते रात्रीचे 12, 6 तास या सेलिब्रिटींनी गंगापूरसारख्या त्या छोट्या शहरामध्ये त्यांनी वेळ दिला आणि गंगापूरकरांचं त्या ठिकाणी त्यांनी प्रेम बघितलं आणि ते भारावून गेले आणि संतोष भाऊलाही त्यांनी या कार्यक्रमाच्या बद्दल खूप खूप त्या ठिकाणी धन्यवाद दिले. असल्या या गंगापूर भूषण संतोष भाऊंचा सत्कार या ठिकाणी राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी होत आहेत आणि नानांच्या निमंत्रणाला त्यांनी मान दिला आणि एवढा अमूल्य वेळ आपल्याला या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी यशवंतराव राजे होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं आणि त्यांच्या सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि पुढील त्यांच्या सगळ्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
साठी आलो, पण नानांच्या भेटीच्या योगामध्ये मला पहिल्यांदा आज माझ्या अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला अनपेक्षित योग सरदार बाबेसाहेब मला मिळाला. माझा प्लॅनमध्ये नव्हता. प्लॅनमध्ये असता तर मी जे वेगळ्या भावनेने तयारीने आलो असतो, पण तोगे नाना आणि राजमाता असा संयोग मला चांगला म्हणजे अनपेक्षित मिळाला आणि मला ही वास्तू वातावरण अतिशय प्रसन्न वाटलं. हा योग नानांनी मला दिला त्याबद्दल आभार आणि अनौपचारिक भेटीसाठी मला तोगेनानांनी बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. लवकरच मी औपचारिक पद्धतीने स्मारकाला परत भेट देईल आणि धन्यवाद.